तारीख 9 मार्च 1924, मुंबईच्या दामोदर हॉलमध्ये संध्याकाळी 4 वाजता समाजसेवकांची बैठक झाली. संस्थेला बहिष्कृत हितकारिणी सभा हे नाव द्यावे असे डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी सुचविले व ते मंजूरही करण्यात आले. एज्युकेट, एजिटेट अँड ऑर्गनाइज, शिकवा, चेतवा आणि संघटित करा, लोकांना सुशिक्षित करा, त्यांच्यात आपल्या हीन अवस्थेबद्दल चीड उत्पन्न करा आणि त्यांची संघटना निर्माण करा, असे सभेचे ब्रीदवाक्य त्यांनी ठरविले होते. त्यानंतर ही संस्था दिनांक 20 जुलै 1924 स्थापन झाली असे जाहीर करण्यात आले. हितकारिणी सभेचे सभासद वाढविण्याचे कार्य जोरात सुरू होते. त्यासाठी शनिवार रविवार या 2 दिवसात अनेक ठिकाणी सभा ठरविण्यात येत. सभासदांची संख्या वाढू लागली. सभेचा सर्व कारभार शिवतरकरांच्या हातात होता. ते सभेचे कार्य उत्तम करीत असत. प्रथमतः श्री नारायणराव काजरोळकर, सखाराम बुवा, बाळकृष्ण देवरुखकर, शिरसेकर, चांदोरकर, वनमाळी, बाळू बाबाजी पालवणकर, बोरघरकर इत्यादी सर्व chambhar समाजातील ठळक लोक साहेबांच्या ऑफिसात येऊन बसत. मुंबईतील अस्पृश्यातील जातीभेद नष्ट करावा, मुलामुलींसाठी 2 वसतिगृहे चालू करावेत, लग्न समारंभ व सभा यांच्यासाठी एक टोलेजंग हॉल बांधावा, छापखाना विकत घेऊन वर्तमानपत्र चालवावे इत्यादी कार्याचे आराखडे साहेब त्यांच्या पुढे नेऊन त्यासंबंधी चर्चा करीत. हे सर्व लोक साहेबांचे कट्टर चाहते असत. त्यांचा राग होता शिवतरकरांवर. याची काही खाजगी कारणे होती. शिवाय शिवतरकर इतरांशी आढ्यतेने वागत असत. याबद्दल mahar समाजातील समाजसेवकांचीही नेहमी घुसमूस चाले. याबद्दल एकदा ऑफिसात चर्चा झाली तेव्हा साहेब शिवतरकरांच्या विरोधकांना म्हणाले, शिवतरकर हे नेहमी माझ्या सहवासात राहतात, पडेल ते संस्थेचे काम करतात, तुम्ही त्यांना विरोध का करता? मी आपल्या समाजाची सर्वांगीण प्रगती व्हावी म्हणून कसोशीने व प्रामाणिकपणाने काम करणार आहे. त्यासाठी मी एवढा विद्याभ्यास केलेला आहे. मी मिळविलेल्या ज्ञानशक्तीचा उपयोग केवळ माझे कुटुंब व जात याच्यासाठी करणार नाही. मी सर्व अस्पृश्य समाजाच्या चळवळीसाठी तिचा उपयोग करणार आहे. त्यासाठी मी अनेक योजना आखलेल्या आहेत. त्या सफल झाल्या तर अस्पृश्य समाज व स्पृश्य समाज यांचा फायदा होईल. अस्पृश्यांचे प्रश्न फार बिकट आहेत, ते मी सर्व सोडवू शकणार नाही याची मला जाणीव आहे. परंतु ते सर्व प्रश्न जगाच्या चव्हाट्यावर मांडून मी त्याकडे सर्व जगाचे लक्ष वेधू शकेन.
एवढा मला आत्मविश्वास आहे. अस्पृश्यांची समस्या म्हणजे प्रचंड हिमालय आहे. हिमालयाशी टकरा मारून मी माझे डोके फोडून घेणार आहे. हिमालय कोसळला नाही तरी माझे रक्तबंबाळ डोके पाहून 7 कोटी अस्पृश्य लोक तो हिमालय जमीनदोस्त करण्यास एका पायावर तयार होतील व त्यासाठी प्राणार्पण करतील, हे तुम्ही पक्के ध्यानात ठेवा. हे शब्द डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी त्यावेळेस उद्गारलेले होते. आपापसात जर अशी तेढ पिकवत राहिलात तर मग मलाच काय, पण प्रत्यक्ष परमेश्वरालाही या बाबतीत काहीही करता येणार नाही. बाबासाहेबांच्या या भाषणाचा परिणाम लोकांवर झाला. ते लोक तेव्हापासून शिवतरकरांशी सहकार्याने वागू लागले. बार्शी, जिल्हा सोलापूर येथे भरलेल्या मुंबई प्रांतिक बहिष्कृत परिषदेत मे 1924 मध्ये डॉक्टर babasaheb आंबेडकर यांचे भाषण झाले. ते आपल्या भाषणात म्हणाले, धन्य आहे की अस्पृश्यतेने आम्हास गुलाम म्हणून लेखले नाही. किराण्या वस्तूप्रमाणे अथवा गुराढोराप्रमाणे आमचा बाजार झाला असता. प्रकारच्या गुलामगिरीत आम्ही सापडलो नाही याबद्दल कोणी समाधान मानून घेऊ नये, कारण अशा प्रकारची आमची गुलामगिरी असती तर त्यातून आमची सुटका लवकर झाली असती. प्राचीन काळातील रोम, ग्रीस इत्यादी राष्ट्रात दासत्वाचा म्हणजे गुलामगिरीचा शिरस्ता असे. अनेक कारणामुळे त्या देशातील लोकांना गुलाम बनण्याची पाळी येत असे व एकदा मनुष्य गुलामांच्या यादीत दाखल झाला म्हणजे जड वस्तूप्रमाणे त्याची स्थिती होऊन तो सर्व प्रजाजनांच्या हक्कास वंचित होत असे. हिंदुस्थानातील अस्पृश्य लोक रोमन लोकांच्या गुलामाप्रमाणे जड वस्तूच्या स्थितीला पोहोचले नाहीत. ह्या दृष्टीने पाहता हिंदुस्थानातील अस्पृश्यता रोमन व ग्रीक लोकातील गुलामगिरीपेक्षा बरी असे कोणी म्हणतील व एका दृष्टीने ते खरेही आहे. पण दुसऱ्या दृष्टीने पाहता अस्पृश्यता ही गुलामगिरीपेक्षा अत्यंत वाईट अशी स्थिती आहे. गुलाम लोक गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वतंत्र प्रजाजनांच्या स्थितीला जाऊन पोहोचण्याची साक्ष सारा रोमचा इतिहास देत आहे. पण हिंदुस्थान देशाच्या इतिहासात अस्पृश्यांचा स्पृश्य झाल्याचा एकही दाखला देता येत नाही. रोमन लोकातील गुलामगिरी ही कालिक स्थिती असे व त्यातून सुटका होण्यास अनेक मार्ग मोकळे असत. त्याच्या उलट अस्पृश्यता ही त्रिकालबाधित अशी स्थिती आहे व त्यापासून सुटका होण्यास कोणताच मार्ग नाही. जन्मता जो अस्पृश्य तो मरेपर्यंत अस्पृश्य असा करडा नियम असल्यामुळे शतकेच्या शतके लोटली तरी पण अस्पृश्य समाज अस्पृश्यच राहिला आहे. याशिवाय इतर बाबीतही हिंदुस्थानातील अस्पृश्यता रोमन लोकातील गुलामगिरीपेक्षा वाईट असेच म्हणावे लागते.
रोममधील गुलामांच्या उन्नतीच्या आड जितकी त्यांची गुलामगिरी येत असे, त्याच्या अनेक पटीने आमच्या आड आमची अस्पृश्यता येत आहे असे म्हणण्यास मुळीच हरकत नाही. हे घाणेरडे धंदे करतात, गुरे फाडतात, मोऱ्या नाली उपसतात, गलिच्छ वस्त्रे वापरतात, अभक्ष भक्ष खातात, नाना प्रकारच्या बिभत्स प्रकारच्या देवतांची पूजा करतात. अशा प्रकारचे एक नव्हे, दोन नव्हे, 9 लक्ष आरोप आपल्यावरती करण्यात येतात. आरोप करणे अगदी सोपे आहे, पण त्या आरोपाला जबाबदार कोण आहे याचा आरोप करणारे तितकाच विचार करीत नाहीत. खरे म्हटले असता जे आरोप करतात त्यांच्यावरच त्याची जबाबदारी पडते. मनुष्य समाजातील पिढ्या एकामागून एक मरून जातात, परंतु पुढची पिढी आपले सर्व संप्रदाय, चालीरीती, धर्मभावना इत्यादी सर्व संस्कृती आपल्या मागच्या पिढीपासून शिकून घेते. तेणेकरून समाजातील घटक जरी लुप्तप्राय झाले तरी समाज हा अव्याहत चालू राहतोच. आजच्या हिंदू समाजात अशा प्रकारचे संघटन मुळीच होत नाही. आमच्यातील हे भूदेव त्यांचा आमचा संबंध तर कधीच जुळवून येत नाही, मग त्यांच्या चालीरीती आमच्यात याव्या कशा? उपनिषदातील तत्वे जर आमच्या कानी घालण्यास ते तयार नाहीत तर आमची मरी आईची पूजा कशी जाणार? वेद आम्ही ऐकू नये अशी जर त्यांची आज्ञा आहे तर आमच्या लावण्या सुटणार कशा? आम्हाला मुंज करून जानवे घालण्याचा त्यांनी निश्चय केला तर आम्ही शुचीभूत राहणार नाही काय? आमच्या वाईटाचा संसार झाला आहे असा जर आमच्यावर आरोप लावण्यात येत आहे तर आमचे उत्तर हे आहे की चांगल्याची शिकवणूक आम्हाला कोणी दिली? ब्राह्मणाच्या मुलात ब्राह्मणाच्या चालीरीती किंवा आमच्यातील ख्रिस्ती झालेल्यात ख्रिस्ती लोकांच्या चालीरीती यांचा प्रादुर्भाव कसा होतो व ब्राह्मणांच्या चालीरीतीचा प्रादुर्भाव आम्हा अस्पृश्यात का होत नाही याचा बारकाईने विचार केला असता सहज कळून येण्यासारखे आहे की अशा प्रकारचा प्रादुर्भाव होण्यास उभय पक्षात जिव्हाळ्याचा निकट व अन्योन्य संबंध असावा लागतो. अस्पृश्यतेमुळे हिंदू समाजातील वरिष्ठता तशा प्रकारचा संबंध येणे शक्य नाही. त्यामुळेच ज्या त्या समाजाच्या बऱ्या वाईट चालीरीती ज्या त्या समाजास चिकटून राहिल्या आहेत.